आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाट्यातील कांदा बाजारभाव रविवार दिनांक 3 मार्च 2024 रोजीचे. आज आळेफाट्यातील कांदा आवक अंदाजे 17-18 हजार पिशव्यांची अंदाजे आवक आली होती. बाजारभाव काही निवडक वकले 2-4 वकले 220 ते 240 रुपयापर्यंत गोळे कांद्याची निवडक 2-4 वकले विकली गेली. तर सुपर गोळे कांदे 190 ते 215 रुपये, मीडियम सुपर कांदे 170 ते 200 रुपये, गोल्टी गोल्टा 120 ते 140 रुपये, चिंगळी कांदे 50 ते 100 रुपये, बदले कांदे 50 ते 100 रुपये, हलके सिंगल पत्ती कांदे 140 ते 170 रुपयापर्यंत विकले गेले. आळेफाटा ते आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.